नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 155 आणि 156. मिथ्या काय आहे हे शोधण्यातच सत्याचा शोध असतो, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. मिथ्या काय आहे हे शोधण्यातच सत्याचा शोध असतो, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. जे तुमच्यातील वास्तविक वास्तवतेने नाही, जे तुमच्यातील वास्तविक वास्तवतेने नाहीच, तेच तुम्ही शोधू शकता. जे तुम्ही आहे त्याचा मात्र शोध घेता येत नाही. ते फक्त होता येते, ते फक्त होता येते. अज्ञानच नाहीसे झाल्यावर आता वेगळ्या ज्ञानाची गरज ती काय? अज्ञानच नाहीसे झाल्यावर आता वेगळ्या अशा ज्ञानाची गरजच काय? म्हणजे आता अज्ञानाचे आणि ज्ञानाचे पण काही अस्तित्व नाही. तात्पर्य, ज्ञान आणि अज्ञान ह्या कल्पनेने उभ्या केलेल्या वेगवेगळ्या भूमिका आहेत, अवस्था आहेत. पण आपण होऊनच या <clears throat> मन आपण होऊनच या संज्ञा निर्माण करते आणि त्याच्याच आधाराने ते वावरू शकते. त्यामुळे त्याला मर्यादा पडतात. जे इंद्रियगम्य नाही, मानसिक पण नाही आणि इतके असूनही ज्याच्याशिवाय इंद्रिये आणि मन कार्यप्रवण होऊच शकत नाही, ते मात्र इंद्रियाच्या आणि मनाच्या पकडीत मुळीच येऊ शकत नाही. श्री निसर्गदत्त महाराज ठामपणे सांगतात की हे चांगले समजून घ्या, हे चांगले समजून घ्या की मनाला स्वतःच्याच मर्यादा आहेत, म्हणून त्याच्याकडे जाण्यासाठी तुम्हाला केवळ मौन पत्करणेच भाग आहे व मौनच तुम्हाला कबूल करावे लागेल. सत्याचे वर्णन करताच येत नाही, पण ते होता मात्र येते.
ते नेहमी नकारात्मकच असते. ते नेहमी नकारात्मकच असते. ते कधीही ठामपणे होकारात्मक होऊ शकत नाही. ते कधीही ठामपणे होकारात्मक होऊ शकत नाही. न जाणण्यालाच मर्यादा आहेत. न जाणण्यालाच मर्यादा आहेत. यापुढे जाणताच येत नाही. यापुढे काही जाणताच येत नाही. हीच ती मर्यादा. हीच ती मर्यादा. म्हणजेच काय, इथून सारे पुढे मौनच मौन. म्हणजेच काय, इथून पुढे सारे मौनच मौन. पण जाणण्याला मात्र काहीच मर्यादा नाहीत. कितीही जाणले तरी अजून जाणायचे हे बाकी असतेच. ते समोर समोर येतच राहते. क्षितिजाजवळ पोचता पोचता क्षितिज अजून दूर दूर जाते त्याप्रमाणे. त्यामुळे न जाणणे हे नेहमीच एका अर्थाने पूर्णत्वच आहे. त्यामुळे न जाणणे हे एका अर्थाने नेहमीच पूर्णत्व आहे आणि जाणणे हे नेहमीच अपूर्णत्व आहे. <clears throat> हे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्हाला वाटते की एखाद्याने सत्य काय आहे हे बोटाने इशारा करून तुम्हाला सांगावे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की तुम्हाला वाटते की एखाद्याने सत्य काय आहे हे बोटाने इशारा करून तुम्हाला सांगावे की पहा पहा पहा, तुम्हाला सत्य पाहिजे आहे ना, हे पहा, हेच ते सत्य. सत्य असे नाही. सत्य कुठल्याही कर्माचा परिणाम, कुठल्याही कर्माचा परिपाक नाही. ते एखाद्या मार्गाचा शेवट असे पण काही नाही. सत्य इथेच याच क्षणिक आहे आणि ते त्याच्यासाठी लागलेल्या तळमळीमध्ये आहे. तळमळीने घेण्यात आलेल्या शोधातच आहे. तुमचे मन किंवा देह तुमच्या जितक्या जवळ आहे त्याच्या हजार पटीने ते तुमच्या जवळ आहे. तुमचे मन किंवा देह तुमच्या जितक्या जवळ आहे त्याच्या हजार पटीने ते तुमच्या जवळ आहे. किंबहुना मी आहे ही जी जाणीव आहे तिच्यापेक्षाही जास्त जवळ सत्य तुमच्या जवळ आहे. तुम्हाला ते दिसत नाही, कारण एकच, तुम्ही जिथे पाहायचे तिथे पाहत नाही. कारण एकच, तुम्ही जिथे पाहायचे तिथे पाहत नाही, फार दूरवर दुसरीकडे कुठेतरी पाहता.
एक म्हातारी रात्री काही शिवत होती. थरथरत्या हातातून सुई खाली पडली. दिवा घेऊन पाहू लागली, सापडलीच नाही. उलट जोराच्या वाऱ्याने दिवाच विझला, प्रकाश गेला. म्हणून ती म्हातारी बाहेरच्या नगरपालिकेने लावलेल्या दिव्याच्या प्रकाशात आली आणि तेथे सुई पाहू लागली. असो, सत्य अंतर्यामी असूनही तुम्ही तुमच्या अंतर्यामीच्या खोल अशा जाणीवेपासून दूर जाता, कारण सत्य म्हणजे काहीतरी आपल्यापासून वेगळी वस्तू आहे असा तुमचा गैरसमज झालेला आहे आणि त्याचा खरे खोटेपणा पारखण्यासाठी तुमचे नेहमीचे व्यवहारातले निकष किंवा तुमच्या <clears throat> व्यवहारिक चाचण्या तुम्ही तिथे लावू पाहता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही सत्य शोधण्याच्या लायकीचे नाही आहात, अधिकारी नाही आहात. उलट स्वतःच तुम्ही तेच आहात. उलट स्वतःच तुम्ही तेच आहात. फक्त मिथ्याला सत्य समजण्याचा भ्रम सोडा. मिथ्या म्हणजे काय हे शोधण्यातच सत्याचा शोध आहे. मिथ्या म्हणजे काय हे शोधण्यातच सत्याचा शोध आहे. सत्य असे स्वतंत्रतेने नाही, मिथ्या जे आहे ते मिथ्या समजून घेण्यातच सत्य दडलेले आहे. To see false as a false, to see false as a false is to see truth as a truth, हेच खरे. भाग 156. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, काया आपल्याला जाणवली, काया आपल्याला जाणवली, ते जाणवणे शक्य झाले, ते जाणवणे शक्य झाले ते केवळ चित स्वरूपाच्या प्रकाशत्वानेच, ते केवळ चित स्वरूपाच्या प्रकाशानेच. पण हे जाणवणे पण जणू एक दुर्घटनाच घडली, पण हे जाणवणे एक दुर्घटनाच घडली. कशी दुर्घटना? त्यामुळे आपण काया हेच आपले स्वरूप मानू लागलो, हीच ती दुर्घटना. आणि चितस्वरूपी प्रकाशाला विसरलो व प्रकाशित झालेल्यालाच देह मन इत्यादी खरे मानू लागलो. त्यामुळे देहबुद्धी दृढ झाली.
त्या प्रमाणात स्वबोध मात्र कमी कमी आणि अशक्त झाला. हीच ती दुर्घटना असो. ज्याला स्वरूपदर्शन झाले, ज्याला स्वरूपदर्शन झाले त्याला भूत भविष्य नाही, कारण स्वरूप दर्शन तुम्हाला सदैव चालू वर्तमानातच वस्तूला ठेवते. ज्याला स्वरूप दर्शन झाले त्याला भूत भविष्य वर्तमान काहीही नाही, कारण स्वरूप दर्शन तुम्हाला सदैव चालू वर्तमानातच वस्तीला ठेवते, म्हणून ते कधीच शिळे होत नाही, त्याचा कधीच कंटाळा पण येत नाही. आता बस झाले असे त्याला आपल्याला म्हणताच येत नाही. जोपर्यंत तुम्ही हेतुपूर्ण असे भविष्य कल्पिता, जोपर्यंत तुम्ही हेतुपूर्ण असे भविष्य कल्पिता, त्या कल्पिताला माल मसाला भूतकाळातून आणून पुरवता, त्या कल्पिताला माल मसाला भूतकाळातून आणून पुरवता, तोपर्यंत तुम्हाला ज्ञान झालेले नाही. स्वतःविषयी ऐकलेल्या, स्वतःविषयी केलेल्या, ऐकलेल्या, वाचलेल्या सर्व गोष्टी निष्ठुरपणे दूर करा. स्वतःविषयी केलेल्या, ऐकलेल्या, वाचलेल्या सर्व गोष्टी निष्ठुरपणे दूर करा. मगच जे उरेल ते तुम्ही मूळचे असाल, ते तुम्ही मूळचे असाल. हीच स्वरूपावस्था. आईबापांनी जन्म दिला, पण गुरुवचनाचे पालन करून आपण ज्ञान जन्म मिळवला असे व्हा. आईबापांनी देह जन्म दिला, पण गुरुवचनाचे पालन करून आपण ज्ञान जन्म मिळवला असे व्हा. बालकात अजून आपण अमका तमका हे स्पष्ट नाही, म्हणून त्याचे जगणे सहज असते. पुढे त्याला देहाचे भान आले, अभिमान आला, पण अजून थोडे मोठे झाले की दैवयोगाने त्याला जर सद्गुरुवचनाचे महाबीज त्याच्या हृदयात पडले आणि ते जतन झाले, आणि अशा जतन केल्यामुळे मात्र आता त्याच्या समोर सर्वच्या सर्व उघड झाले आहे. आपण आहो हा अभिप्राय आपल्या ठिकाणी न बोलताच आहे. आपण आहो हा अभिप्राय आपल्या ठिकाणी न बोलताच आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपल्या असण्याचे अगोदरपण, आपल्या असण्याचे अगोदरपण हे जितके गुप्त आहे तितकेच ते उघडपण आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपल्या असण्याचे अगोदरपण हे जितके गुप्त आहे तितकेच ते उघड पण आहे. सद्गुरु वचने शिष्याला हेच जाणण्याची योग्यता देतात. सद्गुरु वचने शिष्याला हेच जाणण्याची योग्यता देतात. जे काय आपल्याला निर्माण झाल्यासारखे वाटते ते सर्व अकायदाच. अकायदा हा निसर्गदत्त महाराजांचा खास शब्द आहे. जे काय आपल्याला निर्माण झाल्यासारखे वाटते ते सर्व अकायदाच निर्माण झालेले आहे, म्हणजे त्याला काही शेंडा बुडूक नाही. श्री महाराज म्हणतात, ते निर्मात्याने बिर्मात्याने निर्माण केलेले नाही. ते निर्मात्याने बिर्मात्याने निर्माण केलेले नाही. न त्याचे पालन पोषण करणारा कुणी आहे, न त्याला नष्ट करण्याचे कुणालाही रिकामपण नाही. एवढी ही अफाट गर्दी वाढत वाढत वाढतच आहे. त्याची कोणी मोजदाद ठेवली आहे काय? बस आहे आहे एवढेच. जगता जगा, मरता मरा, असा सर्व बेहिशोबी हिशोब आहे. आधीच्या होऊन गेलेल्या अख्ख्या जगाचे काय झाले माहीत नाही. सध्याच्या अख्ख्या जगाचे काय होणार माहीत नाही. येणाऱ्या अख्ख्या जगाचे काय होणार त्याचा तर आता पत्ताच नाही. पण आपण असण्याची बातमी मिळाली आणि हे सर्व प्रश्न मात्र व्यर्थ निर्माण झाले. आपण असण्याची बातमी जर नसती तर सर्व मढे म्हणणे असेही त्याला संभव नव्हते. आपण असण्याची बातमी वजा झाली तर अजिबात काहीही नाही. असे जर आहे तर मग उगीच दुःख, यातना, ताणतणाव आपण स्वतःवर का लादवून घेता, का ओढवून घेता? श्री महाराज म्हणतात, आपली वस्ती ही अनिर्वाच्य आहे. श्री महाराज म्हणतात, आपली वस्ती ही अनिर्वाच्य आहे, असा विवेक आपल्याला करता आला पाहिजे. राम, गोविंद, हरी इत्यादी तुम्ही असल्याच्या ज्ञानाचीच पुरातन नावे आहेत. राम, गोविंद, हरी इत्यादी तुम्ही असल्याच्या ज्ञानाचीच पुरातन नावे आहेत, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. म्हणून अगोदरपणालाच, अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणालाच पकडून राहा.